Mandesh Nagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
शिवसेनेने समोरून उमेदवारी दिल्यास त्याबद्दल बोलू, नाईक निंबाळकर. शिवसेना हा भाजपचा मित्रपक्ष, तो मला जोमाने साथ देईल, असे प्रतिपादन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलंय. माझ्या विरोधात उमेदवार दिल्यास मी त्याबद्दल बोलेन, असंही नाईक निंबाळकर म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या पाच वर्षापासून आपण मतदारसंघाचा विकास करण्यासाठी झटत आहोत, असंही ते म्हणाले. अद्यापही महाविकास आघाडीच्या या जागेवर उमेदवार जाहीर झालेला नाही. Mandesh Nagari twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.
लीड देईल किंवा कशा प्रकारची या ठिकाणी आपल्याला मदत होईल?
शिवसेना हा आमचा घटक पक्ष केवळ नसून मित्र पक्ष आहे आणि शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं ना नातं हे गेल्या अनेक दशकांचं आहे. तर शिवसेनेची ताकद ही मतदारसंघामधली महत्वाची ताकद आमच्या बरोबर आहे. या- याचं नेतृत्व राज्याचे मुख्यमंत्री करतात आणि मुख्यमंत्री साहेबांनी या मतदारसंघामधली कामं होण्यासाठी अनेक वेळा अनेक गोष्टी अं, आम्हा- आम्हाला या ताक या मतदारसंघाची ताकद दिली. निश्चितपणे त्यांच्या आदेशानुसार शिवसेना ही देखील या मतदारसंघामध्ये करेल.
माजी आमदार नारायण आबा पाटील हे आता कुठेतरी तुतारी चिन्ह घेण्याच्या तालुक्यामध्ये चर्चा सुरू आहे, त्याविषयी काय सांगा?
नाही, मला याची कल्पना नाही की आपण घेतल्यावर बोलू.
समोर उमेदवार जाहीर होत नसल्याने प्रचाराला थोड्या वेळ दिरंगाई वेळ होतोय का?
नाही, समोर मी मगाशीच सांगितलं की समोरचं आव्हान हे हे तयारच होत नाहीये, कारण ज्यांच्या ज्यांचं चिन्ह मागायला उमेदवार जात आहेत त्या त्यांनाच माढ्यातल्या जनतेने नाकारलेलं आहे. त्यामुळे मला कोणाचं आव्हान दिसत नाही.
मोहिते पाटील यांची मनधरणीसाठी काय आपले प्रयत्न चालू आहेत वरिष्ठ पातळीवर?
हे वरिष्ठ पातळीवर निश्चितपणे त्यांच्याशी बोलणं चालू आहे.
मध्यंतरी गिरीश महाजन हे येणार होते असं समजलं होतं, परंतु काही कारणास्तव ते रद्द झाले. त्यानंतर त्याच्या आधी गोपीचंद पडळकर यांची सुद्धा त्या ठिकाणी शिवरत्नवर भेट झाली. काय म्हणजे काय चर्चा झाली?
नाही, मला काय माहिती नाही, भेट झालेलीच माहिती आहे.
शिवसेनेचं जे संघटन आहे करमाळ्यातलं, ते मजबूत संघटन आहे. त्यांचा ते तुमच्या सोबत प्रचार करतील की समांतर प्रचार व्यवस्था वगैरे काय नियोजन आहे?
नाही, माझ्यासोबतही करतील, समांतरही करतील, दोन्ही जसं आवश्यकता पडेल.
महायु- महायुतीच्या माध्यमातून असं प्रचाराचं स्वतंत्र नियोजन आहे की एकत्र नियोजन आहे?
नाही, शिवसेनेचं ज्यावेळेस आमचे महाविकास आघाडीचे नेते येतील तर आम्ही एकत्र प्रचार करू, नाहीतर मग प्रत्येक पक्षाचं वेगळं नियोजन असेल.
आताच महेश दादांनी एक खंत व्यक्त केली की याच्या आधी आम्हाला म्हणजे शिवसैनिकाला एक समान वागणूक किंवा एक स्टेजवर म्हणा किंवा अशा प्रकारचं शिवसैनिकाला एक महत्वाचं स्थान होतं ते मिळत नव्हतं.
आता याच्याबद्दल महेशदादा हे पूर्वीच्या नेतृत्वाबद्दल.